जीवनाला जसा ऑक्सिजन महत्त्वाचा आहे, पाणी महत्त्वाचं आहे, आहार महत्त्वाचा आहे, अगदी तेवढंच मानवी जीवनासाठी अध्यात्मसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असते. जोपर्यंत तुम्ही अध्यात्म सरोवरामध्ये स्वतःचं प्रतिबिंब निरखून पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतःचं स्वरूप तुमच्या कधीही लक्षात येणार नाही. तुम्ही सिंह असाल, अगदी जातीवंत सिंह असाल, पण तुम्हाला तुम्ही सिंह असल्याची जाणीव नसेल तर त्या तुमच्या सिंह असण्याला काहीच अर्थ राहत नाही. तुम्ही स्वतःला पूर्णपणे विसरलेला असाल, तुम्ही स्वतःला मेंढ्याच्या कळपातील एक सदस्य म्हणून जाहीर केलं असेल तर मग तुमच्या सिंह असण्याला काय अर्थ प्राप्त होतो? जर तुम्ही स्वतःला सिंह असून सुद्धा सिंह समजत नाही म्हणून होतं काय, तर तुम्ही स्वतःला अज्ञानी समजायला लागता, तुम्ही स्वतःला पारतंत्र्यामध्ये समजायला लागता, तुम्ही स्वतःला अनंत असून सुद्धा शांत म्हणजे सीमित, स्वतःची एक चौकट, एक वर्तुळ स्वतःभोवती तुम्ही आखून घेतलेलं असतं. म्हणजे जोपर्यंत तुम्ही तुमचं स्वरूप अध्यात्माच्या आरशामध्ये, आदर्शामध्ये, सरोवरामध्ये पाहणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या सिंहत्वाची जाणीव होणार नाही. काय असतं, एक सिंहीण असते, गरोदर असते आणि खूप दिवस तिला शिकार मिळालेली नसते आणि अगोदरच गरोदर, प्रसव होण्याची वेळ जवळ आलेली आहे, भुकेनं व्याकुळ झालेली आहे, शिकार करता येत नाहीये, धावता येत नाहीये, म्हणून ती काय करते की पानवठ्याजवळ ती दबा धरून बसते की कुणी जर पाणी प्यायला आलं सावज तर त्याच्यावर पटकन झडप घालता येईल आणि आपल्याला खाता येईल. ती दबा धरून बसलेली असताना एक मेंढ्याचा कळप तिथं येतो आणि मेंढ्याचा कळप आल्याबरोबर भुकेनं व्याकुळ झालेली असते, ती जीवाच्या आकांतानं त्या सावजावर झडप घालते, पण झडप घालण्यापूर्वीच त्या मेंढीचा घास तिच्या तोंडात जाण्यापूर्वी काळाचा ती घास झालेली असते. पण काळाचा घास होताना तिनं एका छाव्याच्या पिलाला त्या जन्म दिलेला असतो.
आणि ते छावा त्या मेंढ्यांच्या कळपाचा एक सदस्य होऊन जातो. तो मेंढ्याला, त्या मेंढीला आई समजायला लागतो. आणि मग तो मोठा झालाय, तो मेंढ्याच्या कळपातच फिरतोय. कुठे धक्क वाजलं की सुसाट पळतोय, मेंढ्याबरोबरच गवत खातोय. एक सिंह फार आश्चर्यचकित होऊन पाहत असतो याच्याकडे. तो त्याच्याकडे नेहमी पाहतो आणि बघतो की एक सिंहासारखा सिंह आहे, त्याला आयाळ आहे, तो मोठा झालाय आणि तो गवत खातोय. तो मेंढ्यांमध्ये एक मेंढ्यातला सदस्य मेंढ्यासारखं बे बे करतोय, मेंढ्यासारखंच ओरडतोय, मेंढ्यासारखंच झोपतोय, खातोय, राहतोय, म्हणजे मेंढेच होऊन गेलेला आहे. तो सिंह, जंगलातला सिंह त्या मेंढ्यातल्या सिंहाला खूप वेळा समजून सांगण्यासाठी जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण हा जीवाच्या आकांतानं पळून जात असतो, नेहमी पळतो. एके दिवशी काय झालेलं असतं की तो सिंह मेंढ्यातला तो एका झाडाखाली झोपलेला असतो, गवत खाल्लेलं आहे छानपैकी आणि झोपलेला आहे. आणि तो झोपलेला सिंह ज्यावेळेस तिथं असतो त्यावेळेस हा जंगलातला सिंह येतो. आता मात्र याची बोबडी वळलेली असते, समोर पाहतो तो सिंह. तो म्हणतो, अरे तू पळतोयस का? कारण काय? तू सिंह आहेस. पण याची भीतीनं अगदी बोबडी वळलेली असते, याला बोलता येत नाही. मग तो काय करतो, तो सिंह तो म्हणतो, अरे घाबरू नकोस, तू सिंह आहेस, तू मेंढ्यासारखं आता घाबरून बेबे करण्यात अर्थ नाही, तू माझ्यासारखा सिंह आहेस. मग त्या सिंहाला धरून तो सरोवराच्या काठावर घेऊन जातो, पानवाठ्यावर घेऊन जातो आणि जबरदस्तीने म्हणतो, पहा माझ्याकडे बघ आणि तुझ्याकडे बघ. ज्या वेळेस तो मेंढ्यातला सिंह खरंच घाबरून का असेना पण पाण्यात पाहतो, एकदा शेजारच्या सिंहाकडे पाहतो, त्याला लक्षात येतं, अरे हो, हा म्हणतोय ते बरोबर आहे, म्हणजे मी मेंढ्यातला तर नाही आहे, मी खरंच वास्तविक स्वरूपामध्ये सिंह आहे. आणि मग तो गर्जना देतो आणि त्याला त्याचं स्वरूप, त्याचा आवाज बदललेला असतो आणि त्याचं स्वरूप त्याला दिसलेलं असतं.
अगदी तसंच आहे. प्रत्येक मनुष्य स्वतःला विचाराच्या त्या गोंधळामध्ये त्याचा जो आत्मा आहे, त्याचा जो जीव आहे, तो सिंह आहे, तो अनंत शक्तिमान आहे, अनंत ज्ञानी आहे, तो स्वतंत्र आहे. पण त्या जीवाला विचाराच्या त्या मेंढ्यांच्या कळपामध्ये बांधून ठेवलं गेलंय तुम्ही. आणि मग स्वतःचं खरं स्वरूप तुम्हाला पाहता न आल्यामुळं तुम्ही स्वतःला त्या मेंढ्याच्या कळपातील एक सदस्य, अज्ञानी, मूढ, मूर्ख समजून बसलेला आहात. तुम्ही सिंहच आहात. पण मग जोपर्यंत तुम्ही या अध्यात्माच्या सरोवरामध्ये, नगद सरोवरामध्ये, नारायणाच्या सरोवरामध्ये, अध्यात्माच्या सरोवरामध्ये स्वतःचं प्रतिबिंब तुम्ही निरखून पाहणार नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला स्वतःचं सिंहत्व, स्वतःचं स्वतंत्र, स्वतःचं खरं स्वरूप, जीवनाचा अर्थ, हेतू आणि स्वरूप जर जाणून घ्यायचं असेल ना, तर अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आणि एकमेव साधन कोणतं असेल मनुष्याला मनुष्यत्व प्राप्त करून देणारं, तर ते अध्यात्म. म्हणून महात्मा अनगद नारायण महाराजांच्या या सरोवरामध्ये आपण आपलं प्रतिबिंब जोपर्यंत निरखून पाहणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला तुमचं स्वतःचं स्वतंत्र स्वरूप दृष्टिक्षेपात पडणार नाही. म्हणून आध्यात्मिक बनूया आणि आपल्या स्वतंत्र सिंहत्वाची, आपल्या जीवत्वाची आपल्याला ओळख करून घेऊया. हेच खरं अध्यात्म आहे. ओम नमो जी अनंता नारायणा विश्वबीजा स्वाहा शबदना विश्वनाथा परात्परा पुरातना जगद्वंद्या नगद नारायणा जगद.